नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. अतिशय आनंदाची बातमी आहे, एम एम आर डी एची नवीन जाहिरात आलेली आहे दोनशे पस्तीस जागांसाठी आणि यासाठी विविध पदे आहेत, विविध पदांसाठी विविध शैक्षणिक अर्हता आहे. तर यामध्ये शॉर्ट जाहिरात आलेली आहे, सविस्तर जाहिरात येणार आहे, आज किंवा उद्या सविस्तर जाहिरात येईल. तर यामध्ये शॉर्ट जाहिरातीमध्ये किती पदे आहेत, कोणती पदे आहेत, पदाचं नाव आणि यासाठी वेतन श्रेणी काय आहे तर यामध्ये सांगितलेलं आहे. तर यामध्ये सविस्तर तुम्हाला शॉर्ट जाहिरातीमध्ये काय आले आहे तुम्हाला सांगणार आहे. तर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि यानंतर सविस्तर जाहिरात आल्यानंतर आपण सविस्तर व्हिडिओ घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे त्याचंही नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण महाराष्ट्र शासन अंगीकृत M M R D A Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील खालील तक्त्यात नमूद रिक्त पदे सामाजिक व समांतर आरक्षणांतर्गत सरळ सेवेने कायमस्वरूपी भरण्यासाठी स्पर्धा परीक्षा घेण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच computer program based test examination अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा, ही सर्व पदे सरळ सेवेने भरली जाणार आहेत. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे ती यासाठी राहणार आहे, त्यासाठी अर्ज मागविले जाणार आहेत. यामध्ये विविध पदे आहेत आणि यासाठी प्रवर्गानुसार किती किती जागा आहेत तेही आपल्याला पाहायला भेटणार आहे सविस्तर जाहिरात आल्यानंतर. तर यामध्ये पहिलं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य, यासाठी जी वेतन श्रेणी आहे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आहे आणि यासाठी एकूण जी आहेत पदे सात जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक रेलपथ, यासाठी वेतन श्रेणी आहे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे, यासाठी एक जागा आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक संकेत व दूरसंचार, यासाठी वेतन श्रेणी छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आहे आणि यासाठी एक जागा आहे. नंतरचं पद आहे उपनियोजक, तर यासाठी छप्पन हजार शंभर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशी वेतन श्रेणी आणि यासाठी एकोणस एकोणतीस जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापक, यासाठी एस सोळानुसार वेतन श्रेणी आहे चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे, यासाठी एकूण चार जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यासाठी एस पंधरानुसार ए एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतन श्रेणी आहे आणि एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी वेतन श्रेणी दिलेली आहे. यासाठी एकूण ब्याऐंशी जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता रेलपथ, यासाठी एकूण ज्या आहेत चार जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता विद्युत, तर यासाठी जी वेतन श्रेणी आहे एस पंधरानुसार एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आणि एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी वेतन श्रेणी दिलेली आहे. यासाठी एकूण सोळा जागा आहेत. तर नंतरचं जे पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, कनिष्ठ अभियंता संकेत व दूरसंचार यासाठी दोन जागा आहेत. नंतरचं पद आहे सहाय्यक स सहाय्यक समाज विकास अधिकारी यासाठी सात जागा आहेत आणि यासाठी जी वेतन श्रेणी आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतन श्रेणी आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक विधी अधिकारी यासाठी चार जागा आहेत आणि वेतन श्रेणी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आहे. उद्यान विद्या सहाय्यक यासाठी दोन जागा आहेत आणि वेतन श्रेणी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी वेतन श्रेणी आहे. नंतरचं पद आहे उपलेखापाल यासाठी तेहतीस जागा आहेत आणि वेतन श्रेणी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. नंतरचं पद आहे लघु टंकलेखक यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी वेतन श्रेणी आहे. यासाठी दहा जागा आहेत. तर यामध्ये नंतरचं पद आहे भूमापक यासाठी एकतीस जागा आणि संगणक तंत्रज्ञ यासाठी दोन जागा आहेत. तर यामध्ये सविस्तर जाहिराती येणार आहेत. त्यानंतर आपण सविस्तर जाहिरातीमध्ये प्रवर्गानुसार जागा, यासाठी शैक्षणिक अर्हता यासाठी सर्व आपण माहिती सविस्तर पाहणार आहोत. तर यामध्ये जाहिरातीची तपशीलवार माहिती व अर्ज करण्याची पद्धत, अर्हता, इतर आवश्यक अटी व सूचनांकरिता कृपया या संकेतस्थळ दिलेला आहे. या प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. तर नंतर आज किंवा उद्या ही सविस्तर जाहिरात येईल, त्यानंतर आपण पाहूयात यामध्ये सविस्तर जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये काय सांगितलेलं आहे. माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. ही पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि ही संपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.